कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गमधून महत्त्वाची बातमी आहे. बांदा येथील आफताब शेख यांच्या आत्महत्या प्रकरणावरून जिल्ह्यात सध्या वातावरण तापलंय. या प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीची मागणी आज आम्ही भारतीय या संघटनेच्या वतीनं सर्वधर्मीय बांधवांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत केली आहे. आंदोलकांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सामाजिक सलोखा कायम राखण्याचं आवाहन केलंय. जिल्ह्यात अल्पसंख्याक बांधवांना धमकावणे आणि त्यांचे व्यवसाय बंद पाडण्याचे प्रकार वाढले असून अशा समाजकंटकांवर कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. आफताब शेख यांच्या आत्महत्या प्रकरणात पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यासाठी हेतू परस्पर विलंब केला, तसेच ज्यामुळे आरोपींना अटकपूर्व जामीन मिळण्याची शक्यता निर्माण झाल्याचा गंभीर आरोप आंदोलकांनी केला आहे. यामुळे या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी विशेष तपास पथक गठीत करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाची निपक्षपाती चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही भारतीय या संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
तरुण युवक होता आणि फुलांचा त्याचं पारंपरिक वडिलांचं दुकान होतं. जास्त फुलं ही हिंदू धर्मासाठीच जात होती देवस्थानाला. अशा वेळेला आफताबने एकोणतीस तारखेला जेव्हा आत्महत्या केली दुर्दैवी पहाटे, त्याच्या अगोदर त्यांनी व्हिडिओ बनवला. महत्त्वाचा मुद्दा हा आहे. आता व्हिडिओ ज्यांची नावं घेतली पाच लोकांची, त्या पाचही लोक आज तेरा चौदा दिवस झाले ते बांद्यात मोकाट फिरतायत. मग पोलीस प्रशासन असेल तर ते काय करताय, ते मोकाट कसे फिरतायत? मेसेज काय जातोय समाजात की त्या लोकांना पोलीसही हात लावू शकत नाहीत. हा धोकादायक आहे मेसेज. हे तात्काळ थांबलं पाहिजे. हे आमच्या जिल्ह्याची संस्कृती नाही.